नाशिकमधील पारिजात नगरमध्ये उच्चशिक्षित असलेल्या रंगेल पतीवर संशय असल्याने पत्नीने त्याचा पाठलाग करण्याचं ठरवलं. तो घरातून बाहेर पडल्यानंतर पत्नी त्याचा पाठलाग करू लागली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना नाशिकच्या पारिजात नगर इथे घडली. याबाबत अधिक माहिती अशी की पारिजात नगरमध्ये हे उच्चशिक्षित दाम्पत्य वास्तव्यास आहे. दोघांमध्ये बोलणं कमी झालं होतं. त्या दरम्यान पतीची ओळख एका महिलेशी झाली. नंतर त्यांची मैत्री अधिकच वाढत गेली. त्यामुळे महिलेला आपल्या पतीचे दुसऱ्या महिलेशी संबंध असल्याची शंका निर्माण झाली होती. एक दिवस तिने त्याचे कॉल रेकॉर्डिंग ऐकले. त्यानंतर ती त्याचा थेट पाठलाग करू लागली. तो मसाज पार्लरपर्यंत गेल्याचे समजताच ती पण तिथे गेली. मसाज पार्लरमध्ये पतीने तिला पाहताच त्याची पळताभुई थोडी झाली. त्या दोघांमध्ये पार्लरमध्येच वादविवाद झाले. त्याचे रूपांतर हाणामारीतही झालं. प्रकरण वाढत असल्याने ते थेट गंगापूर पोलीस ठाण्यात गेले. या प्रकरणी पोलिसांनी पत्नीची तक्रार घेतली आहे.